नाही लोकसभेच्या तर निवडणुका आता सगळी रणधुमाळी सुरू आहे परंतु आत्तापासून विधानसभेची चर्चा सुरू झाली आहे हर्षवर्धन पाटील असतील किंवा विजय शिबारे असतील आमदारकी देण्याच्या संदर्भामध्ये किंवा त्यावेळेला उमेदवारी देण्याच्या संदर्भामध्ये आत्तापासून वक्तव्य होत आहे त्यांचा कुठेतरी राग जो आहे तो या निवडणुकीमध्ये निघू नये त्यांची बंडखोरी होऊ नये यासाठी म्हणून ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात असं काही नाही निवडणुका आपण सगळ्यांनी पाहिलेल्या असतात प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकारी निवडणुकीमध्ये अनेक वर्ष काम करत असतो समाजामध्ये काम करत असतो कार्यकर्त्यांच्या पाठीशी तो ठामपणे उभा असतो आणि प्रत्येकाच्या अस्तित्वाची लढाई असते एक अस्तित्व सिद्ध करत असतात त्याच्यामुळे मला असं वाटतं विधानसभेची आता पुढे चर्चा नाही आहे आपण निवडणुकांना सामोरं जातोय की लोकशाहीची आहे केंद्र शासनाच्या केंद्र सरकारच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वजण हा लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव साजरा करतोय त्याच्यामुळे विधानसभेच्या कुठेही चर्चा नाही या लोकसभेच्या निमित्ताने एकत्र येत असताना आपण सगळेजण एकत्र कामतो लोकसभेच लोकसंख्या जमिनीबाबत एक प्रश्न होता की बारामतीत आरोप प्रत्यारोप सुरू आहेत दादांनी म्हटलं होतं की आत्तापर्यंत लेखीला निवडून दिलं आता सुलत रावणींना निवडून द्या यावरून शरद पवारांनी असं म्हटलं आहे की ओरिजिनलमध्ये फरक आहे आणि मूळ पवार मीच आहे आता बारामतीची लढाई आहे ती ओरिजिनल पवार परत निवडणूक आदरणीय पवार साहेबांनी आम्हा महिलांना महिला धोरण दिलं महिला सन्मान दिला आणि अनेक महिला भगिनींना काम करत असताना अनेक चांगल्या ठिकाणी संधी दिली या गोष्टीला तीस पस्तीस वर्ष झाले पण आदरणीय साहेबांनी काल केलेले वक्तव्य माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्तीलासुद्धा अतिशय क्लेशदायक आहे की आदरणीय साहेब गेल्या तीस पस्तीस वर्षापूर्वी आमच्या महिला भगिणींसाठी जो विचार करत होते आणि कालचं त्यांचं वक्तव्य यातली तफावत जर पाहिली तर हे तेच साहेब आहेत का असा प्रश्न मला पडला महाराष्ट्रामध्ये महिला भगिणींच्या अतिशय संतप्त अशा प्रतिक्रिया येतात येत की खऱ्या अर्थानं हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि माहेरी वाढलेली लेख तिचं सर्व काही सोडून सासरी जेव्हा येते तेव्हा सासरच्या घरामध्ये ती एकरूप होते सासर माहेरचा दुवा जुळत असताना सासरच्या लोकांमध्ये एकरूप होत असताना ज्या समाजामध्ये वाढते त्या समाजाला देखील योगदान देण्याचा तिचा प्रयत्न करत असते मालोजीराजे भोसलेंची सून राजमाता जिजाऊ मासाहेब त्याचबरोबर राजे मल्हारराव होळकरांची सून अहिल्यादेवी होळकर गोविंदराव फुलेंची सून क्रांतीचू ज्योती सावित्रीबाई फुले छत्रपती शिवरायांची सून महाराणी येसुबाई इतक्या चांगल्या पद्धतीचं त्यांनी समाजाला योगदान दिलं आणि ह्या सगळ्या सासऱ्यांनी ह्या आपल्या सुनांना बाहेरचं म्हणून कधी वागवलं नसेल किंवा बोललं नसेल लग्न होऊन आल्यानंतर त्या समाजासाठी योगदान देत असताना आपलं म्हणून त्यांना स्वीकारलं आणि त्यांनी देखील आपलेपणाने काम केलं मग आपलं आणि परकेपणा का कारण मोठ्या भावाची बायको ही आई समान वाटते ती लगेच क्षणात इतकी परकी कशी झाली आई परकी का वाटू लागली आणि म्हणून गेल्या काही दिवसापूर्वी आयोगाच्या दृष्टिकोनातून मी एक वक्तव्य केलं होतं त्याच्यावरती बोलणाऱ्या महिला मलाही त्यांना विचारायचे की आता त्यांचं उत्तर कुठे गेलं आपण सगळेजण समाजामध्ये काम करत असताना अनेक वर्ष सासरच्या लोकांमध्ये माहेर सोडून जेव्हा येतो त्यावेळेस त्या घरासाठी कष्ट घेत असतो तर परकेपणा कोणता आणि त्याच्यामुळे खरंच एकदायक विधान मनाला फार वेदनादायक